CID. CID हे नाव ऐकल्यानंतर आपल्या सर्वांच्या डोळ्यांसमोर फक्त एकच चित्र दिसतं, ते म्हणजे सोनी या टेलिव्हिजन चॅनेलवर चालू असणारी CID मालिका. या CID मालिकेमध्ये ACP Pradyumna आणि दया, अभिजित, डॉक्टर साळुंके यांच्यासारखे खूप सारे पात्र आपण या मालिकेमध्ये बघितले होते. या मालिकेमधील एक पात्र म्हणजे ACP Pradyumna आणि ACP Pradyumna यांचा डायलॉग "दया कुछ तो गडबड है". आणि या दया कुछ तो गडबड यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका बजावलेले डॉक्टर साळुंके. डॉक्टर साळुंके यांची जी लॅबोरेटरी होती त्यालाच फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी म्हणतात. नमस्ते, मी प्राध्यापक अभिषेक पाटील, MSc Forensic NET SET, तुमचं Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण BSc Forensic Science, MSc Forensic Science, forensic संदर्भात असलेली विद्यार्थ्यांच्या शंका, ऍडमिशन कसं घ्यायचं, ऍडमिशन घेण्यासाठी कुठल्या कुठल्या एंट्रन्स एक्झामिनेशन द्यावं लागतात आणि ह्या BSc Forensic Science, MSc Forensic Science किंवा BTech Cyber Security, BTech Forensic Science या संदर्भातील सर्व विद्यार्थ्यांच्या शंका आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चॅनलवर जर आमच्या नवीन असाल तर आमच्या Bright future makers या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज बघता येतील. चालू करूया. Forensic science. Forensic science हा शब्द ऐकला तर विद्यार्थ्यांच्या मनात फक्त एकच नाव दिसतं, ते म्हणजे डॉक्टर साळुंके. डॉक्टर साळुंके यांचे खूप सारे व्हिडिओज आपण बघितले आहेत. त्याच्यामध्ये त्यांची जिभेला ड्रग्ज लावून ड्रग चाचणी केलेली असेल किंवा त्यांचे जे बॉडी अनालिसिस असेल, या सर्व गोष्टींचा आपण लहानपणापासून सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहोत. विद्यार्थ्यांना खूप माहीत नाहीये की त्यांना देखील डॉक्टर साळुंके सारखं एखादा सायंटिफिक ऑफिसर या पोस्टवर जाता येतं. त्यासाठी त्यांना BSc Forensic Science करणं गरजेचं असतं. आता हे BSc Forensic Science जे आहे, हे BSc Forensic सायन्सचा कोर्स हा महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं अवेलेबल आहे? सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये 3 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये Government College Mumbai, Government College Nagpur आणि गव्हर्नमेंट कॉलेज छत्रपती संभाजीनगर या 3 कॉलेजमध्ये तुम्हाला BSc Forensic Science करता येतं. परंतु या तिन्ही कॉलेजमध्ये नंबर लागण्यासाठी तुमच्याकडे मिनिमम 12वीला मार्क्स कमीत कमी 85% पेक्षा जास्त असतील तरच तुम्हाला या 3 कॉलेजमध्ये ऍडमिशन घेता येतं.
अशा पद्धतीनं BSc forensic सायन्समध्ये 2020 साली निर्मित झालेली नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी ही देखील भारतातील एकमेव युनिव्हर्सिटी आहे किंवा जगातील एकमेव युनिव्हर्सिटी आहे, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये मुलांना पूर्णपणे फॉरेन्सिक सायन्सचं एज्युकेशन घेता येतं. या युनिव्हर्सिटीची मध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल किंवा ऍडमिशन घ्यायचं असेल, त्यासाठी तुम्हाला NFAT, National Forensic Admission Test, G entrance examination National Testing Agency NTA through या NFATचा तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येतो आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही NFAT entrance examination all over इंडियामध्ये घेते. या एंट्रन्स एक्झामिनेशन थ्रू मुलांना BSc, MSc integrated forensic science मध्ये ऍडमिशन घेता येतं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना IITs किंवा NITs मध्ये JEE through admission मिळालेलं नाहीये, पण त्यांना त्याच तोडीस असलेल्या इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, तर बीटेक सायबर सिक्युरिटी किंवा बीटेक फॉरेन्सिक सायन्स मधून सायबर सिक्युरिटी करण्यासाठी NFSU नावाचा, नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी नावाचा एक ऑप्शन त्यांना अवेलेबल आहे. त्यासाठी त्यांना NFAT नावाची एंट्रन्स एक्झामिनेशन द्यावी लागते आणि ह्या एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी त्यांना 11-12चं जे बेसिक सायन्स आहे किंवा मॅथमॅटिक्स आहे, याच्यावर त्यांचा भर असणं गरजेचं आहे. या एंट्रन्स एक्झामिनेशनची तारीख साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या एक्झामिनेशनचा फॉर्म सुटतात आणि साधारणतः जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची ऑनलाईन पद्धतीने एंट्रन्स एक्झामिनेशन होते. ऑल ओव्हर इंडियामध्ये NFSU चे जवळजवळ 11 कॅम्पस आहेत. 11 कॅम्पसमधून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या कोर्सचा फायदा काय आहे मुलांना? तर आता सध्या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्यालाच आपण BNSS म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, हे कलम CrPCच्या जागी या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळं या कलमानुसार ज्या क्रिमिनल केसमध्ये किंवा ज्या कुठल्याही केसमध्ये ज्या केसची पनिशमेंट 7 वर्षापेक्षा जास्त आहे, अशा केसमध्ये फॉरेन्सिक सायन्सचं इन्व्हेस्टिगेशन कंपल्सरी आहे. त्यामुळं या BSc forensic science किंवा MSc forensic science या विद्यार्थ्यांना खूप मोठा सुवर्णकाळ येणार आहे. कारण की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये बघितलं तर तसे गव्हर्नमेंटचे तीनच कॉलेजेस आहेत. त्यामुळं तेवढी फॉरेन्सिक सायन्स एक्सपर्टची जी मर्यादा आहे त्या आपण पूर्ण करू शकत नाही. खूप सारे केसेस आत्तापासूनच जे फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी आहे, CFSL, RFSL, MFSL, DFSL यांच्याकडे पेंडिंग आहे. या पेंडिंग केसेस सॉल्व्ह करण्यासाठी फॉरेन्सिक एक्सपर्ट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी सेकंड ऑप्शन मुलांना यावा म्हणून पुण्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये हा कोर्स करायचा आहे BSc forensic science आणि त्यांना रिअल टाइम मध्ये crime scene investigation, crime scene analysis, forensic document examination, forensic ballistics examination, forensic explosive examination या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ज्यांना करिअर करायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे पुण्यामध्ये JSPM university Pune या ठिकाणी BSc forensic science आणि MSc forensic सायन्सचा कोर्स चालू केलेला आहे. जेणेकरून पुण्यासारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर आणि या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये विद्यार्थ्यांना फॉरेन्सिक सायन्स सारख्या लेटेस्ट स्ट्रीमिंग ब्रँचमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर एक खूप चांगला ऑप्शन आपल्या ठिकाणी अवेलेबल आहे आणि जिथं फीज पण खूप कमी आहे. तरी विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्हाला जर JSPM university पुण्यामध्ये फॉरेन्सिक सायन्ससाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. स्कोपच्या बाबतीमध्ये आपण बोलत होतो तर स्कोप सांगायचं झालं तर फॉरेन्सिक सायन्समध्ये खूप आता जास्त स्कोप येण्याचे चान्सेस आहेत, कारण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 मुळे विद्यार्थ्यांना प्रत्येक फॉरेन्सिक सायन्स एक्सपर्ट असलेले विद्यार्थी असतील त्यांना फॉरेन्सिक सायन्समध्ये मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन असतील किंवा वेगवेगळ्या CFSL, RFSL, DFSL, police station असतील, CID चे क्राईम ब्रँच असतील, या सर्व ठिकाणी फॉरेन्सिक सायन्सचे विद्यार्थी किंवा फॉरेन्सिक सायन्सचे सायंटिस्ट असणं गरजेचं आहे. त्यामुळं या पूर्णपणे ज्या विद्यार्थ्यांना अशा स्ट्रीमिंग ब्रँचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आत्ताच आपले सीट बुक करून घ्या. सीट बुक करून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला Bright future makers संपर्क करू शकता, जेणेकरून तुमचं फॉरेन्सिक ऑफिसर किंवा एखादा मॅन इन सिव्हिल म्हणजे सिव्हिल मधला एखादा अधिकारी होण्याचं जर तुमचं स्वप्न असेल तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळ्यात चांगला कोर्स म्हणजे फॉरेन्सिक सायन्स कोर्स आहे. आणि या कोर्सकडे तुम्ही सगळ्यांनी बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात चांगलं करिअर, ज्यांना डिफेन्समध्ये करिअर करायचं असेल तर डिफेन्समध्ये तुम्हाला करिअर करता येईल. आणि तुम्ही आमच्या Bright future makers या युट्यूब चॅनलला तुम्ही भेट देऊन जेणेकरून तुम्हाला सर्व फॉरेन्सिक सायन्स संदर्भातल्या सर्व शंका ज्या आहेत या शंका आम्ही वारंवार तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनल मार्फत सांगत राहू. अशा पद्धतीनं मी विद्यार्थ्यांना या ठिकाणी येणाऱ्या MHCET, JEE, NEET किंवा NFAT यासारख्या सर्व एंट्रन्स एक्झामिनेशन साठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.